हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ खूप लेट येत आहे, त्याबद्दल आधी दिलगिरी व्यक्त करते. आणि हा व्हिडिओ असणार आहे रक्षाबंधनचा आणि झाले आता आमची तयारी. तर ह्या सगळ्या आमच्या आत्या आहेत, तर अगदी वयस्कर आहेत सर्व आत्या. तर आलेल्या आहेत सगळ्या 8 आत्या आहेत, त्यातली एक एक्सपायर झालेली आहे आणि बाकीच्या आहेत. तर सगळ्या काही काही नाही आल्या, काही थोड्या आता आजारी वगैरे असतात, तर त्याच्यामुळं त्या काही आलेल्या नाही आहेत. आणि आता आमचं चाललं आहे इथं, तर पाहू शकता फोटो काढायचं होतं, तर त्यांनी अक्षरशः म्हणजे किती उत्साह असतो बघा या वयातसुद्धा. तर मस्त अशा खुर्चीत वगैरे बसल्यात आणि आता आम्ही फोटोशूट करत आहोत आणि व्हिडिओ पण घेतोय. त्यांना माहीतच नाही आम्ही फोटो काढायचं म्हटलं, त्या बसल्या, त्यात व्हिडिओही बनवले, काही फोटोज काढले, तर त्या तुम्हाला पुढं बघायला मिळतील. आणि ह्या माझ्या ह्या 4 सगळ्या आत्या आहेत, तिकडची आहे ती सगळ्यात माझी मोठी चुलती आहे. तर त्यांचं चाललं आहे फोटोशूट, तर ते हसत आहे, त्यांना आम्ही सांगत आहे का तुम्ही हसा, तर ते हसतात पण आहे. त्यानंतर त्यांना आम्ही पण जॉईन झालो आणि आम्ही पण इथं त्यांच्यासोबत एक एक फोटो काढला. एवढीच एक आठवण असती. आणि वयाच्या मानाने आता चौघीजणी आल्यात, त्यातली एक अजून तिघी काय आलेल्या नाही आहेत. तर नक्कीच त्या कधीही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भेटून जातील. तर त्यानंतर होता इकडे कळंबा देवीच्या तिथे सप्ताह. तर मंचरपासूनच अगदी बायपासच्या जवळच असलेलं हे मंदिर आहे, अगदी भव्य दिव्य. तुम्ही सगळे इथं पाहू शकता इथली म्हणजे इथलं नेचर पाहू शकता. अगदी डोंगराच्या कुशीत हे मंदिर आहे. खूप लहान होतं अगदी. आम्ही ना लहानपणी नेहमी इकडं गुरे चारायला वगैरे यायचो, तर तेव्हा ना हे मंदिर अगदी लहान होतं. आता हे मंदिर तुम्ही पाहू शकताय. तर संपदा आणि आम्ही आलेलो गाडीवर. तर इथं जरा रस्ता हे असल्यामुळे तिला म्हटलं मी येते पायी पायी, तुझा पुढं. ती गेली पुढं आणि आता आम्ही चाललो आहे मल्हार मी मागून पायी पायी. तर छान असे लाईटिंग पहा, डेकोरेशन पहा, मंदिर पहा, अगदी खूप सुंदर. पर्यटन म्हणून सुद्धा मंदिर खूप भारी आहे, खूप पाहण्यासारखं आहे. खूप लोक जमतात. हा जो भंडारा असतो हा रक्षाबंधनच्या दिवशी पौर्णिमेला इथं हा मोठा भंडारा असतो. सप्ताह असतो 7 दिवसाचा. काल्याचं कीर्तन होतं मग आणि त्यानंतर जेवणाचं. तर सकाळी मला जायला थोडा उशीर झाल्यामुळं मग मी काही तिकडे गेले नाही. तर डोंगर पाहू शकता, खूप मोठे मोठे इथं दगडे आहेत डोंगरावरती आणि एकदम छान आहे मंदिर. आता तुम्ही मंदिर पाहालच, खूप सुंदर आहे आणि रंगाचं पण काम केलं आहे आणि आता त्यांनी हे पण केलेले आहेत. तर तुम्ही पहा पुढे गेल्याच्या नंतर जेवणाचं अजूनही जेवण चालू होतं. अगदी 3-3:30 झाले होते, अजूनही इथं जेवण चालू होतं. अगदी इथं जेवण वगैरे कधीच कमी पडत नाही. नियोजन अशी अतिशय नियोजन सुंदर असतं. सगळी गर्दी कमी झाली, आम्हाला उशीर झाला, पण म्हटलं चला बाप्पाला आपल्या कळंबादेवी आहे तर तिला आपण नारळ वाहण्यासाठी फोडण्यासाठी आता आम्ही इथं आलो आहे. तर मंदिराचा परिसर इतका मोठा केला आहे ना, पहिलं ही जी वेस वगैरे होती इथं ही काहीच नव्हती, फक्त त्या बाजूनी मंदिर छोटंसं होतं. तर जुनाही म्हणजे आत्ता म्हणजे खूप तिथं सुधारणा केलेली आहे. त्यानंतर आलो आहे आता आम्ही मंदिरात. अगदी गेट वगैरे छान सजवलेलं होतं इथं. तर आता ह्यावर्षी भव्य एक गोष्ट आहे इथली, दीपमाळी 2 बांधल्यात. तर दीपमाळी अगदी सुंदर आणि अगदी रेखीव बांधलेले आहेत. तर खूप त्याचंही होम त्यासाठी ठेवलेला होता. खूप सारे लोकं आलेली होती आणि छान पद्धतीने इथला होम झालेला आहे. आता तुम्ही पुढं पाहालच की कसं हे केलेलं आहे. तर छान इकडून भिंत वगैरे, इथून पहिले आम्ही आलो की सप्त्याला इतका मोठा सप्ताह असायचा ना, जेवायला वगैरे बसायला खूप सारे म्हणजे तेव्हा इतकी इकडे जागा नव्हती, ह्याच्यावरच बसावं लागायचं. पाऊस आला तर पावसाने भिजून जायचे. आता पुढेही मोठं शेड मारलं आहे, मंडप बांधला आहे. तर बरेच मग गेल्या वर्षी मी काय आलेले नव्हते, त्याच्यामुळं म्हटलं यावर्षी आपण नक्कीच जायचं. तर पहा तुम्ही पुढच्या बाजूनी चांगलं मोठं असं इथलं नियोजन आहे. खूप म्हणजे खूप मोठी ग्रामदेवीच म्हणावी लागेल. तर अगदी लग्न असू काही असू ह्या मंदिरात इथं सगळे येतात आणि हा प्रसाद वगैरे सगळा दिला जातो. तर इतकं मंदिर सजवलेलं आहे ना फुलांनी, ओरिजिनल जी फुलं आहेत त्याचे खूप सारे इथं हार खूप मोठ्या प्रमाणात असं इथं मंदिर सजवलं आहे. इथं दर्शन वगैरे घेतलं, आता आतमध्ये जातोय. तर पहा इथंसुद्धा किती छान सजावट केलेली आहे. तर इतकं प्रसन्न वाटलं ना आतमध्ये गेल्यानंतर की बस रे बस. तर देवाच्या पाया वगैरे आम्ही पडलो. आता त्यानंतर इथं नारळ वगैरे वाढवला आणि निघालो. तर ही सजावट इतकी छान आहे ना, शिवाय ओरिजिनल फुलांची इतकी सुंदर सजावट इथे केलेली आहे. तर ही कळंबा देवी आहे आणि त्याच्या बाजूला तर पूर्वी लोकं सांगायची का ही कळंबादेवी म्हणजे आपलं रक्षण करते, आपल्याला कुठल्याही हे होऊन देत नाही. तर अशी ह्या देवीचं खूप सारं असं हे आहे. तर इतकं काही मला म्हणजे सांगता येणार नाही, पण जुनी पूर्वीची लोकं सांगायचे. तर दर्शन वगैरे घेतलं, यात मी काही जास्त तुम्हाला दिसणार नाही कारण व्हिडिओच मी घेत होते. तर वरचे पण तुम्ही पाहू शकता घंटा किती छान सजवली आहे, वरती झुंबर आहे, या बाजूने पण फुलांचे असे छान आकर्षक असे हे आहेत. तर सकाळच्या पारी इतकी गर्दी असते ना, अक्षरशः दर्शनसुद्धा इथे घेता येत नाही. तर दिवसभरच त्या निमित्ताने ही एक हेच म्हणावी लागेल. आणि आता त्यानंतर बाहेरचा पण परिसर पहा, इथं नारळ फोडण्याची छान अशी व्यवस्था केलेली आहे. मंदिराचे छान असं सगळं म्हणजे व्यवस्थित आहे, मेंटेनन्स आहे, स्वच्छता फार आहे. खूप साऱ्या गोष्टींकडे इथं बारकाईने लक्ष दिलेलं आहे. त्यानंतर नारळ फोडून पुन्हा आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. तर थोडंसं मल्हारकं दिलं होतं मी शूट करण्यासाठी आणि खूप हे झालं होतं, म्हणजे जायचं होतं घरी, त्याच्यामुळं आम्ही पटकन ह्या बाजूने निघालो. तर बाहेर थोडंसं आम्ही फोटोशूट केलं, थोडेसे व्हिडिओज घेतलेत, तर ते पण तुम्ही त्या माध्यमातून पुढं पाहू शकताय. तर देवाचं आपण जितकं कराल तितकं कमी असतं आणि केलं पण पाहिजे, कारण आपले जे ग्रामदेवी असतात, ग्रामदैवत असतात, जे कुलदेवी असतात, तर त्यांचा हे वर्षातून आपण एकदा करायचा असतो. हे सगळं म्हणजे आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरादारासाठी खूप चांगलं असतं. त्यानंतर आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं. तर इथे एक प्रथा आहे का ज्या बाहेर दिले म्हणजे ज्या बाहेरगावी लग्न करून गेलेल्या मुली आहेत त्यासुद्धा इथं आवर्जून देवासाठी येत असतात. खूप सारे लोक इथं येतात. छान असं इथं म्हणजे मोठाच तो लवकर येणं झालं नाही, नाही तर मी तुम्हाला इथे दाखवलं असतं. खूप सारे किती लोक इथं असतात. तर दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही निघणार आहे आणि त्यानंतर मग पुन्हा इकडं घरी जायची, कारण संपदा तिच्या बाळाला मुलीला घरी ठेवून आलेली होती, ती झोपली होती. म्हटलं उठायच्या आत आपलं घरी जावं. तर इथं बाहेर त्याच्यानंतर आलो आम्ही आणि मल्हार लेफ्टी असल्यामुळं त्याला काही तो नारळ उजव्या हाताने फोडता येईना. त्याला म्हटलं बाळा उजव्या हाताने फोड, फोडला त्याने कसा तरी. तर मस्त नारळ खूप हे होता, पाणी बिणी काही तेवढं घेता आलं नाही त्याला, पण छान होता. आणि त्यानंतर आता आम्ही इकडं पण दीपमाळ पाहतोय नवीन अशी. तर मग मीच त्याला तुकडे करून दिले. तर ह्याचे 5 तुकडे किंवा नारळाचा जो शेंडीचा भाग असतो तो मंदिरापुढं ठेवायचा असतो, अशी इथली प्रथा आहे. तर मग आता आम्ही जातोय तिकडं. तर त्याला मी सांगितलं की ठेवून दे म्हणून तिकडं. तर मग म्हटलं चला आता आपण तिकडं थोडंसं पाहूया म्हणून आम्ही इथं आलो. तर इथली वातावरण पहा तुम्ही, किती सुंदर ही तुळस आहे. तुळस खूप अशी आकर्षक आहे. तुळशीचं तुम्ही हे पाहू शकताय, खूप छान तिला सजवलेली आहे सुंदर फुलांमध्ये. अक्षरशः म्हणजे कुठलंच हे नाही आहे. इथं होमसुद्धा होता आणि इकडच्या बाजूला दीपमाळ. तर आता यांचा आवरावर चालू होता, आम्ही आलो तेव्हा, कारण सगळंच झालेलं होतं. तर इथं पहा तुम्ही किती छान ह्या दीपमाळा आहेत. खूप भव्य दिव्य दीपमाळा आहेत, खूप सुंदर आणि आकर्षक आहेत. खूप सारे इथं सगळीकडून कंपाऊंड वगैरे इथं छान आहे. इकडच्या बाजूने गेट आहे, इकडून पण आहे. जवळच तुम्हाला पाण्याची टाकी पण दिसेल. तर इथं थोडंसं म्हटलं चला फोटोशूट करू. छान त्याला लायटिंग केलेली होती, मस्त त्याला कलर वगैरे देऊन अगदी दीपमाळ सज्ज आहे. तर ह्या दीपमाळेवर दिवे लावले जातात. तर नवरात्रात पण इथं खूप छान इथं हे असतं, दांडिया खेळल्या जातात. त्यानंतर रोज अशी आरती असते. तर पहिला आम्ही खूप म्हणजे जायचो, कीर्तन असू अगदी लांब असायचं तरी जायचोच आम्ही. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि तर जान्हवी, ह्या बारकीचं नाव जान्हवी ठेवलेलं आहे संपदाच्या मुलीचं. तर तिने मस्त मल्हारला, ती झोपली असल्यामुळं थोडीशी राखीचा कार्यक्रम झाला नव्हता, तर राखी बांधली. तर पहा किती गोड हसते. तर राखी वगैरे बांधली आणि त्यानंतर मग सेलिब्रेशन आणलं होतं ते दिलं. आणि या पद्धतीने या दोघांचं पहिलंच रक्षाबंधन इथं पार पडलं. आणि त्यानंतर आता आम्हाला जेवण वगैरे करायची होती. तर सगळे एकत्र आले की खूप भारी वाटतं. सगळं आम्ही आवरलं, भांडी म्हणजे सगळे एकत्र बसतो, गप्पा मारतो. तर सणवार मला तरी असं वाटतं याचसाठी केलेलं असावेत. त्यामागील शास्त्र काही आपल्याला इतकं हे नाही, पण रक्षाबंधन झालं, भाऊबीज झालं, हे जे सणवार हे सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी, गाठी भेटी, सुखदुःख वाटून घेण्यासाठी. तर आमच्या इथं गप्पा चाललेल्या होत्या. तर आमच्या गप्पा खूप रंगतात. आम्ही बोलायला लागलो की आम्ही 2-2 3-3 तास कंटिन्यू गप्पा मारत असतो. सगळे सगळ्यांचं सांगतात, हसी मजाक हे सगळं काही आमच्यामध्ये चालतं. तर हे मला म्हणतात तू काय सारखेच फोटो काढते. मी व्हिडिओ काढत होते, त्या म्हणतात तू काय सारखेच आमचं फोटो काढते. तर त्यांना काय माहिती का व्हिडिओ काढून हे यूट्यूब चॅनल वगैरे इतकं काही त्यांना माहिती नाही. तर त्यांना त्यांच्या नाती वगैरे मोबाईलमध्ये दाखवतात का हे पहा असा व्हिडिओ आहे, तसं आहे. तर चला भेटूयात.